हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा स्वागत करते लाईफ विथ वर्षाज लाईफस्टाईलमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि तुमच्यासोबत गुरुवारचं मिनी रुटीन शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. गुरुवार होता, उपवास होता, त्यामुळे दिवसाची सुरुवात अशी मस्त देवपूजा करून केली. देवपूजा केली, तुळशीला पाणी घातलं. स देवपूजा केल्यानंतर किती छान मस्त आणि प्रसन्न वातावरण वाटतं घरामध्ये. देवपूजा झाली तर मावशी कपडे वगैरे धुत होती. तर कपडे धुवून तिचे झालेले होते जवळपास. तर मग मी विचार केला की मी कपडे वाळत टाकून घेते आणि कपडे वाळत टाकल्यानंतर मग मला चहा घ्यायचा, म्हणजे ॲक्च्युअली मला अगोदरच घ्यायचा होता चहा, पण कपडे धुवून झालेले होते म्हणून मग अगोदर कपडे वाळत टाकले व्यवस्थित. इथे माऊचं चाललेलंच होतं मध्ये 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 काहीतरी खेळणं वगैरे. कपडे वाळत टाकले आणि मस्तपैकी चहा केला. चहा करून घेतला आणि बेडरूममध्ये घेत गेले, पेपर घेतला आणि चहा आणि पेपर असं कॉम्बिनेशन चालू होतं. चहासोबत चहा पीत पीत पेपर वाचून थोडासा फक्त नजर घालून घेतली पेपरवरून. आणि दुपारी जेवणामध्ये खिचडी करायची होती मला. मग दोन अडीच वाजता खिचडी केली. तर त्यासाठी अगोदर कूट नव्हतं, मग शेंगदाणे भाजले, कूट केलं. तिथून पुढे मग खिचडीची प्रिपरेशन केली आणि खिचडी करून घेतली. तर पहिलं तर तूप घातलं, बटाटा व्यवस्थित परतवून घेतला, हिरवी मिरची घातली, चवीनुसार मीठ घातलं. बटाटा शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी घातलं शाबू आणि शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, असं सगळं घालून खिचडी व्यवस्थित परतवून घेतली. खिचडी मला खूप आवडते, तुम्हाला आवडते का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खिचडी खाल्ल्यानंतर डोकं वगैरे दुखतं का असं कोणाकोणाचं होतं हेही मला कमेंट करून सांगा. मलाही खिचडी खाल्ल्यानंतर डोकं खूप जास्त दुखतं. तर खिचडी खाल्ली, फक्त खिचडीच नाही खाल्ली तर खिचडीसोबत मी काकडी आणि डाळिंब पण घेतलं होतं. खिचडी फक्त खिचडी तर शक्यतो नाही कधी खात, खिचडीसोबत दही किंवा काहीतरी काहीतरी असतंच. तर मग आज मी खिचडी, दही नव्हतं, होतं ते आंबट होतं, त्यामुळं मग खिचडीसोबत घेतलेले काकडी आणि डाळिंब. मस्तपैकी पोटभर खिचडी आणि डाळिंब खाल्लं. आणि त्यानंतर दुपारी थोडा वेळ व्हिडिओ एडिट केला, आराम केला, झोपले आणि चार पाच वाजता उठले, फ्रेश झाले आणि आवरलं, चहा घेतला परत एकदा आणि टेरेसवर जाऊन दोन तास फिरले. टेरेसवर असतानाही ही माझ्यासोबतच होती माऊ, त्यामुळे मला तिथं टेरेसवरचं काही शूटिंग करता नाही आलं. आणि खाली आल्यानंतरही तिची ही अशी मस्ती चाललेली होती. तिला मला भूत बनवायचं होतं, भूतीबाबा करायचं होतं, शंभो घातल्यासारखं करत होती, मध्येच मारत होती, असं काही काही तिचं चाललेलं होतं. आणि हा हिचा खेळ असतो, हे रोजच चाललेलं असतं काही ना काही काही ना काही वेगळ्या वेगळ्या प्रकारे.
तर ते तिचं इथं पण चालूच होतं. संध्याकाळच्या जेवणासाठी सगळ्यांना घरी केलेला वडापाव खायचा होता, त्यामुळे वहिनी आणि मावशी यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला होता की वडापाव करायचा. तर वडापावची प्रिपरेशन त्या करत होत्या किचनमध्ये. मध्ये मध्ये वहिनी इकडे येऊन बघत होती की काय चाललेलं आहे ह्यांचं, काय एवढा आवाज येतो आहे, काय एवढी मस्ती करतायत, असं सगळं चाललेलं होतं. तर इथं मावशीनी वडे तळायला घेतलेले होते. वडे तळून झाल्यानंतर आम्ही सगळेजण खाणार होतो, मस्तपैकी वड्यांवर ताव मारणार होतो. तुम्ही घरी बनवता का वडे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर वडे तळायला घेतले आणि पहिलाच वडा तेलामध्ये फुटला, त्यामुळं हे तेलाचा कलर असा चेंज झाला आहे. नाहीतर बरेच जण म्हणतील तेल असं का दिसतंय वगैरे. तर तो वडा फुटल्यामुळं तेल.
हाय, तर आजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आत्तापर्यंत आत्ता वाजले आहेत पावणे अकरा आणि पावणे अकरा वाजता
ही झोपली आहे, आत्तापर्यंत मस्ती करत होती, दहाच मिनिट झाले झोपली आहे, ही झोपली आहे, तर मी पण झोपून घेते.
हाय, तर आजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आत्तापर्यंत आत्ता वाजले आहेत पावणे अकरा आणि पावणे अकरा वाजता
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही झोपली आहे,
आजचा हा रुटीन ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल.
आत्तापर्यंत मस्ती करत होती, दहाच मिनिट झाले झोपली आहे, ही झोपली आहे, तर मी पण झोपून घेते. आणि
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चलो
भेटूया परत अशाच एका नवीन ब्लॉगसोबत.
आजचा हा रुटीन ब्लॉग तुम्हाला करून काळजी घ्या.
कसा वाटला हा कमेंट तोपर्यंत नक्की सांगा आणि सो मच.
Thank you.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला.